छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बल्लारशाह गोंदिया रेल्वे मार्गावरील तळोधी बाळापूरजवळ रात्री साडेदहा वाजता मालगाडीच्या धडकेमध्ये रानगवा ठार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मालगाडी ही बल्लारशाकडून गोंदियाकडे जात असताना ही घटना घडली आहे. आज वन विभागाची टीम घटनास्थळावर दाखल झाली आहे. सिंदेवाहीचे पशुवैद्यकीय अधिकारी शालिनी लोंढे यांनी घटनास्थळी येऊन शवविच्छेदन केले. शवविच्छेदनानंतर जेसीबीच्या सहाय्याने गड्डा करून रानगव्याला पुरवण्यात आलाय. यावेळी सहाय्यक उपवन संरक्षण महेश गायकवाड ब्रह्मपुरी, वनपरिक्षेत्र अधिकारी अरूप कन्नमवार, क्षेत्र सहाय्यक अरविंद मणे आणि स्वाप संस्थेचे यश कायरकर, जितेश सयाम, अमन करकडे उपस्थित होते. विशेष म्हणजे या रेल्वे मार्गावर रेल्वेच्या धडकेमध्ये वन्यजीवांचे जीव जाणं सुरूच आहे. काही दिवसांपूर्वी नागभीड बाळापूर रूटवर एक वाघ, तर याच आठवड्यात मूलजवळ एक अस्वल, अर्जुनी मोरगाव येथे एक अस्वल, तर काही दिवसांपूर्वी घटनास्थळापासून काही मीटर अंतरावरच रेल्वेच्या धडकेमध्ये पाच चितळ मृत झाल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी विशाल लोखंडे, चंद्रपूर.